आजचा आपला टॉपिक आहे पुट ऑन आणि टेक ऑफ. काय आहे आजचा आपला टॉपिक? पुट ऑन आणि टेक ऑफ. हे पुट ऑन आणि टेक ऑफ हे तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये बोलण्यासाठी खूप युजफुल होणार आहे. कशा पद्धतीने ते आपण पाहूया. या ठिकाणी तुम्ही शूज घालता, ठीक आहे. आपली आई म्हणते शूज घाल, बरोबर. थंडी पडली आहे, स्वेटर घाल, बरोबर. त्यानंतर कुठेतरी पार्टीला जायचंय, नवीन ड्रेस घाल, बोलतात की नाही. युनिफॉर्म घाल, गणवेश घाल. मग हेच वाक्य तुम्हाला इंग्रजीमध्ये कसे बोलतात हे माहीत असलं पाहिजे. तर या ठिकाणी नेकलेस घाल, घालतो की नाही आपण नेकलेस? बांगड्या घाल, बांगड्या घाल, घड्याळ घाल. मग हे इंग्रजीमध्ये कसं म्हणायचं? तर दोनच शब्द लक्षात ठेवायचे. कोणते? Put on. कोणते? Put on. कोणते दोन? Put on. या ठिकाणी ऑलरेडी दिलेलं आहे पहा. पुट ऑन म्हणजे परिधान करणे किंवा घालणे. तर आता या ठिकाणी बघा, Put on your goggle. Goggle म्हणजे काय? गॉगल. तर तुझा तुझा गॉगल घाल. Put on your goggle म्हणजे काय? तुझा गॉगल घाल. त्यानंतर Put on your spectacles. Spectacles म्हणजे चष्मा. Put on your spectacles. त्यानंतर आहे Put on your uniform. या ठिकाणी मी मराठी अर्थ दिलेले नाहीये, या ठिकाणी मी तोंडी सांगेल, तुम्हाला लिहून घ्यायचेत नंतर. Put on your uniform. Uniform म्हणजे काय? गणवेश. तुझा गणवेश घाल. त्यानंतर आहे Put on your new dress म्हणजे काय? तुझा नवीन ड्रेस घाल. त्यानंतर Put on your socks. Socks घाल. Put on your shoes. शूजला आपण बूट पण म्हणतो आहे की नाही? तुझे बूट घाल. Put on your cap. Yes. Put on your sweater. Okay, सर्वांनीच म्हणायचे आहेत, ठीक आहे. त्यानंतर Put on your bracelet. Put on your anklets. Anklets बघा, शब्द माहीत नसलं की आपण बोलू नाही शकत. अँकलेट्स म्हणजे बांगड्या नसतात, अँकलेट्स म्हणजे चेन. मुली पायात चेन घालतात की नाही? मग तुम्हाला घालायची गरज आहे का? नाही. तर Put on your anklets म्हणजे तुझे चेन घाल. अँकलेट्स लक्षात ठेवा, चेनाला इंग्रजीमध्ये अँकलेट्स म्हणतात. Put on your ring. Put on your necklace. तुझा नेकलेस घाल, किंवा त्याला आपण हार पण म्हणतो. गळ्यातील जो हार असतो त्याला नेकलेस म्हटलं जातं. तुझा हार घाल. Put on your smart watch.
तुझी स्मार्ट वॉच घाल, आपल्याला बर्थडेला जायचंय, आहे की नाही? असं बोललं जातं. आता जेवढं तुम्ही घातलंय, जेवढं परिधान केलंय तेवढं काढायचंय. जेवढं घातलंय तेवढं काढायचंय. आता आपल्याला एखाद्या ऑफिसमध्ये आपण जातो आणि आपल्या पायात शूज असतात, तर मग समोरचे जे काही ऑफिसमधले लोक असतील ते आपल्याला काय म्हणतील? Take off your shoes outside. पुढे वाढवू शकतो आपण, Take off your shoes. फक्त दोन वाक्य. आता जे घातलंय ते काढण्यासाठी दोन शब्द लक्षात ठेवायचे. Take off, take off, take off. कोणते दोन? Take off. आणि घालायचं असलं तर पुट ऑन. कन्फ्युज नाही व्हायचा, पुटच्या पुढे ऑन आहे, नाहीतर पुन्हा इथे म्हणतात पुट ऑफ, असं नाही चालणार हा. Put on, take off, put on, take off. लक्षात राहील सर्वांच्या? आता या ठिकाणी वाक्य आहे Put on your goggle. तर या ठिकाणी तुम्हाला म्हणायचं आहे Take off your goggle. म्हणजे काय? Take off your goggle म्हणजे काय?
तुझे गॉगल काढ.
तुझा
गॉगल
गॉगल काढ. तुझा गॉगल काढ.
काढ.
दुसरं वाक्य आहे, इथे आहे Put on your spectacles. तुझा चष्मा घाल. पण इकडे आपल्याला काय म्हणायचं आहे? टेक, बोला,
Off your
spectacles म्हणजे काय? तुझा
चष्मा काढ.
चष्मा काढ.
काढ.
मग जमेल का सर्वांना अशा पद्धतीने? आता तुम्ही फक्त बोला इकडे, ठीक आहे. आता या ठिकाणी वाक्य आहे, मी तुम्हाला घाल म्हणेल Put on your uniform, तुम्ही म्हणायचं Take off your uniform. ठीक आहे. Put on your uniform.
Take off your uniform.
Put on your new dress.
Take off your new dress.
Put on your socks.
Take off your socks.
Put on your shoes.
Take off your shoes.
Put on your cap.
Take off your cap.
Put on your sweater.
Take off your sweater.
Put on your bracelet.
Take off your bracelet.
Put on your anklets.
Take off your anklets.
Put on your ring.
Take off your rings.
Put on your necklace.
Take off your necklace.
Put on your smart watch.
Take off your smart watch.
लक्षात राहतील? आपण जेवढ्या वस्तू परिधान करतो तेवढ्या अ, त्या म्हणजे त्या वस्तू घेऊन आपल्याला अशा पद्धतीची वाक्य बनवायची आहेत आणि प्रॅक्टिस करायची आहे. पुट ऑन, टेक ऑफ विसरायचं नाही, म्हणजे तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी, समजण्यासाठी मदत होईल. समजला टॉपिक? लिहून घ्या.